तुतारी समोरील बटन दाबा. प्रभाग क्रमांक 4 अ मधील अनुसूचित जाती महिला राखीव उमेदवार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार माननीय सौ ज्योती रवींद्र सपकाळे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
भाऊ, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये?
आज पत्रकार परिषद जो घेतलेली आहे, तर मग मागे एक 2-3 दिवसापूर्वी पत्रकारांनी मंत्री साहेब संजय सावकारे यांना विचारलं होतं किंवा अनिल चौधरी यांनी तुमच्या संदर्भात असं म्हटलं, तर त्यांनी एक प्रश्न केला होता, अनिल चौधरी कोण? अनिल चौधरी कोण? अनिल चौधरी जेव्हा तुम्ही मुंबईमध्ये अंधेरीला होते आणि अंधेरीला तुमच्याजवळ येऊन तुमच्याशी चर्चा करून तिथून तुम्हाला भुसावळला आणणारा अनिल चौधरी. आणि त्याच्या मागे विषय असा होता की भाऊंचा PA Patil म्हणून आहे, तो रजेवर म्हणजे बाहेर गेला होता आणि भाऊला PA पाहिजे होता अर्जंट. भाऊनी मला सुचवलं की मला एक चांगला PA शोधून दे. आणि माझ्याकडे प्रमोद सावकारे माझ्यासोबत आळत दुकानावरती राहायचा, आऊ भाऊसुद्धा राहायचा आणि प्रमोदही राहायचा माझ्यासोबत. ते दोघं माझ्यासोबत अडत दुकानावरती राहायचे. तेव्हा प्रमोदला मी विचारलं की अरे चांगलं आपल्याला शोधायचं आहे भाऊंसाठी PA. आणि मी प्रमोदला सांगितलं, प्रमोदने मला सांगितलं की माझा भाऊ तिथं नोकरीला आहे, म्हणजे संजय वामन सावकारे हे मुंबईला एक साध्या कंपनीमध्ये पगारावरती होते. मग मी तिथं गेलो, त्यांच्याशी भेट घेतली प्रमोदच्या सांगण्यावरनं आणि त्याचं माहिती घेतली, त्याचा म्हणजे अभ्यास केला, इंजिनिअरिंग झाली होती त्यांची आणि इंजिनिअरिंग झाल्यानंतर ते पगारावरती तिथं काम करत होते. मग त्यांना मी बोललो की भाऊंना चांगला PA पाहिजे आणि तुम्ही चांगलं शिक्षण झालेलं आहे आणि प्रमोद सावकारे यांनी तुमचं नाव सुचवलं आहे. मग यांनी सांगितलं की भाऊ मला तिथं पेमेंट कसा करणार, कसा होईल, किती होईल, मला प्रश्न केला.
मग मी त्यांना सांगितलं की तुम्हाला पेमेंटचं ॲडजस्टमेंट आपण भुसावळच्या ह्याच्यातून करून देऊ. तेव्हा ते इंजिनियर असल्यामुळे नगरपालिकेत एक इंजिनियरच्या जागाही निघाल्या होत्या. मग त्याच्यात ते इंजिनियर म्हणूनही काम करायचे, तो पेमेंट घ्यायचे. आणि एक केबलचं हे होतं, ते आपल्याकडे होतं त्यावेळेसचं, सलीम BCN वगैरे, तर त्या केबलच्या ह्याच्यातून सुद्धा त्यांना 30-40 हजार रुपये महिना मी द्यायचो. त्या संजय सावकारेलाच नाही द्यायचो मी, प्रमोद सावकारेला सुद्धा द्यायचो. काही असा ग्रुप होता की बा त्याच्यातून जे पैसे यायचे ते मी मित्रांना देऊन टाकायचो, जे काम करायचे. भरपूरसे नावं आहेत, पण मी ते सांगू इच्छित नाही, कारण की त्यांनी असं मला म्हटलं नाही की कोण अनिल चौधरी. मी यांना सांगतो की हा अनिल चौधरी आहे जो ज्याने तुम्हाला तिथून आणलं. दुसरा विषय, प्रमोद सावकारे यांनी एवढा डब्बा भरून गोळ्या खाल्लेल्या होत्या झोपेच्या, आणि त्या झोपेच्या गोळ्या जेव्हा प्रमोद सावकारेने खाल्ल्या तेव्हा या खांद्यावरती प्रमोद सावकारेला हॉस्पिटलला घेऊन जाताना डॉक्टर लोकांना मारलं मी त्या दिवशी की प्रमोदला कमी जास्त झालं नाही पाहिजे, आणि त्याचा त्या दिवशी जीव वाचवला. म्हणून मी सांगतो, संजय सावकारेला सांगतो, मी तो अनिल चौधरी. प्रमोद सावकारे यांच्या घरी घटना झाली होती, 498 306 केस दाखल झाली होती. तेव्हा त्या केसमधून पूर्ण मदत करून त्या केसमध्ये आमच्या मावशी त्यांचंही नाव होतं आणि ताई त्यांचंही नाव होतं. त्यांचा आदरच आहे, कारण की ते घरचे लोक आहेत, त्यांचे नाव होतं. त्या केसमध्ये पूर्ण वेळ देऊन मृत्यूपूर्ण जबान होती त्या केसमध्ये, त्या केसमधून काढणारा त्या संजय सावकारेला सांगतो मी तो अनिल चौधरी. यांनी बोलून तर दिलं अनिल चौधरी कोण, म्हणजे याला म्हणतात सत्तेची मस्ती, याला म्हणता आता माल वाढलेला आहे तर बोले वचन सुस्त आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे भरपूरशा गोष्टी आहे. त्यांनी झोपेच्या गोळ्या तिथं खाल्लेल्या होत्या. मध्ये परिस्थिती अशी झाली होती की प्रमोद सावकारे, आज प्रमोद सावकारेमुळे आज संजय सावकारे मंत्री तुम्हाला दिसताय, कारण प्रमोद सावकारेने त्या भाऊ म्हणून माझ्याकडे शिफारस केली नसती, मी मुंबईला गेलो नसतो आणि संजय सावकारे आज तुम्हाला मंत्री दिसले नसते. तर प्रमोद सावकारे माझ्या जवळचे होते आणि प्रमोद सावकारे माझ्यासोबत एक जिव्हाळ्याचं नातं होतं. मध्ये प्रमोद सावकारेची तब्येत खराब असताना, एवढे वाद असताना मी श्रीरामपूरला गेलो.
श्रीरामपूरला त्याला आता आजार कोणता होता मला मीडियासमोर सांगायचं नाही, कारण आजार होत असतो, आजारी असतो माणूस. तर तेव्हा मी त्याला भेटून आलो. तेव्हाही संजय सावकारेने त्याला आर्थिक मदत प्रमोदला केलेली नाही. प्रमोद तिथं असताना अडचणीत होता आर्थिक मदत, तेव्हाही केलेली नाही. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य असं आहे की हा संजय सावकारे याचं काम निघालं की याला रिलेशन समजत नाही. संजय सावकारेने 3 वेळेस आमदार झाला, मंत्री एक वेळेस झाला, 2 वेळेस आमदार झाले, आता चौथ्या वेळेस आहे. 3 वेळेस त्यांना कोणती पत्रकार परिषद आम्ही घेतली का? कारण 3 वेळेस त्याचा कुठलाही त्रास आम्हाला झाला नाही का त्याने असं काही केलं नाही. पण ही जी आता लास्ट आहे त्याच्यामध्ये त्याला असं वाटतंय की आता ही 29 मध्ये हे मोकळं होऊन जाईल, तर आता त्रास दिल्याशिवाय आपण आर्थिक कमाई करू शकत नाही, म्हणून त्याने गावातही लोकांना त्रास द्यायची सुरुवात केलेली आहे. काही लोक आहेत जे तुम्हाला बोलणार नाही, काही काही जे जिगरी मित्र होते त्यांचे खास किरण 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 असं काहीतरी नाव आहे, मला नाही माहित काय नाव, किरण महाजन आज सांगतायत, पण किरण किरण नाव आहे, त्यांच्यासोबत सुद्धा अंगावर गेले, त्यांना शिवीगाळ केली. काही लेडीज आहे त्यांच्या जागा तिथं कुठली तरी एक मोठा प्लॉट आहे, त्या प्लॉटवर मध्ये इतके भांडणं झाले की ते भांडणं आता वेगळं आहेत आणि आता त्याला त्याच लोकांची गरज आहे ज्या लोकांसोबत त्यांनी वागणूक बदलवली. भुसावळ शहराच्या प्रत्येक नगरसेवकाला आणि प्रत्येक याला आता दम दिला जातो की बघ तू असं केलं तर बिल नाही भेटणार. काहीने जर का फॉर्म भरला नगराध्यक्षासाठी, माझ्या माहितीनुसार काही लोकांनी नगरसेवकांनी इथल्या नगराध्यक्षासाठी फॉर्म भरला होता. कोणी भरला होता नगराध्यक्षासाठी फॉर्म? मला वाटतं काही पदाधिकारी त्यांनी नगराध्यक्षासाठी फॉर्म भरला होता की अरे तू नगराध्यक्ष का फॉर्म भरला क्या? म्हणजे अशी जो सत्तेची मस्ती जी आली आहे ती मस्ती आता मला बघायचीच आहे. येणाऱ्या काळामध्ये सत्ता कोणाची येईल जाईल, पण आयुष्यभर कडवा विरोध मी संजय सावकारेला करणार आहे आणि जिथं जिथं त्यांची चूक होईल तिथं त्यांना माफी भेटणार नाही. त्यांनी तिथं काहीतरी बोलले की मी अनिल चौधरीचं काढलं, अरे तुला काय काढायचं काढून टाक, तुम्ही काय ठेवलं होतं शिल्लक? खोट्या गुन्ह्यात मला टाकून मला किती त्रास दिला, तुम्ही काही शिल्लक ठेवलं नाही आहे माझा विषय काढायचा. त्याच्यामुळे तू अनिल चौधरीकडे काढलं, तू काढूनच टाक माझ्याबद्दल काय काय सांगशील तू? दादागिरी गुंडगिरी याच्याशिवाय तुला सांगायला काहीच नाही. पण येणाऱ्या काळात खूप कडवा विरोध त्यांना राहणार आहे. राहिला विषय त्यांच्या संपत्तीचा, माझ्या माहितीनुसार संजय वामन सावकारे मंत्री साहेबांकडे 800 कोटी रुपयाच्या वरती आज प्रॉपर्टी आहे.
800 कोटीच्या प्रॉपर्टीमध्ये माझ्या माहितीनुसार राका जे भुसावळ शहरातली कमीत कमी 100 कोटीची प्रॉपर्टी भुसावळ शहरात आहे वेगवेगळ्या ठिकाणी. राकाच्या याच्यामध्ये मोठा फ्लॅट घेतलेला आहे, मोठं काम चाललेलं आहे राकाचं जे त्याच्यामध्ये काय ते बक्षीसमध्ये भेटला आहे का ते ती जागा याची होती, केस चालू होती का ते बक्षीस भेटलाय का काय भेटलं माहिती नाही, मोठं काम चालू आहे. कमीत कमी 2-3 कोटीचा, 3-4 कोटीचा प्लॉट असेल. नंतर राका कन्स्ट्रक्शनची ज्यातलं अशोका वाईन समोर मोठा प्लॉट घेतलेला आहे, अशोका वाईनच्या समोर जागा आहे, तोही प्लॉट काही 5-10 कोटीचा आहे, आता तिथं किंमत असेल म्हणजे. आणि मुंबई, पुणा, गुजरात इथं 2-3 मोठ्या कंपन्या आहेत. सुयश न्याती म्हणून हा व्यक्ती त्यांची जी प्रॉपर्टी आहे ते प्रॉपर्टी कुठं कुठं इन्व्हेस्ट करायची, कुठं ठेवायची आणि तशा पद्धतीने या सर्वांचे नावं मी घेणार आहे. हे इलेक्शन संपलं की मी ईडीकडे जाणार आहे आणि टोटल तक्रार माझी बनवणी चालू आहे. आणि मी मला विश्वास आहे की याच्यामध्ये नक्कीच म्हणजे तुम्ही राजकीय याच्यातून पैसे कमवून हे जे तुम्ही पैसे कमवतात हे राजकारणाच्या याच्यावरती हे तुम्हाला उद्या भोगावं लागणार आहे. आणि मी ईडीकडे जाणार आहे आणि ही तक्रार देणार आहे आणि इथे सर्व मुख्यमंत्र्यापासून सर्वांना तक्रार देणार आहे की यांची चौकशी करण्यात यावी. 800 कोटीची प्रॉपर्टी माझ्या माहितीनुसार आहे. भरपूरसे आता पुण्यात काही फ्लॅट आहेत, नंतर गुजरातमध्ये आहेत. आता टीम गेलेली आहे, टीम आता कागदपत्र शोधते आहेत व्यवस्थित. लवकरात लवकर माझ्या 800 कोटीच्या आसपास माझा अंदाज आहे, कदाचित जास्तही होऊ शकतं. तर हा सर्व विषय त्यांचा आहे. दुसरा विषय भुसावळ शहराच्या संदर्भात झाला. बघा, एक हा विषय डॉक्टर निलेश महाजन यांच्यासोबत झालेला हायवे कॉन्ट्रॅक्ट कामातून कोणता लाभ घेतला. ठाण्यातील वागडे इस्टेटमध्ये प्रॉपर्टी व व्यवहार तिथं आहे त्यांचा. सुरत, पुणे येथे असलेल्या कंपनी, आता त्या कंपनीचे नाव आपल्या 2-4 दिवसात पुढच्या याला एखाद्या वेळेस माझ्याजवळ येऊन जातील. आणि 800 कोटीच्या आसपास त्यांनी मालमत्ता जमवलेली आहे. हे झालं 4 टर्म त्यांनी जे हे केलं त्याच्यामध्ये. पण हे जे तीन वेळेस तो जो होता वेगळा विषय होता, पण हे जे पंचवार्षिक आहे यांना असं वाटतंय किंवा सत्ता आपल्या हातून राहील, उद्या नाही राहील, म्हणून यांनी भुसावळ नगरपालिका तरी कशी आपल्या हातात राहील, कारण भुसावळ नगरपालिकामध्ये मोठा फंड येणार आहे.
जसं जो फंड मोठा येत असतो, समजा आता नाशिकला कुंभचा फंड मोठा येतो, तशा पद्धतीचा फंड इथेही मोठा येणार आहे आणि त्या फंडच्या माध्यमातून त्यांनी असा विचार केला आहे. हा सर्व विषय कोण अनिल चौधरी, हा फोटो दाखवतो तुम्हाला मी. भरपूर फोटो आहे, पण आता मला फक्त हा सापडला. कोण अनिल चौधरी? हा माझा भाचा आहे. ह्या माझ्या भाच्याची तयारी करताय संजय सावकारे. टी शर्ट बघा, बनियान बघा, हे संजय सावकारे हे माझ्या मुलांना शाळेत न्यायचे, लहान माझे मुलं होते त्यांना शाळेत न्यायचे, आमचे तिकीटं बनवायचे, आमची बॅग उचलायचे. आणि हेच आज आम्हाला शिकवत आहे की अनिल चौधरी कोण. आणि भुसावळ शहराच्या जनतेला सर्व माहीत आहे, हा मनुष्य असा आहे, हा कोणाचाच नाही आहे. सुरुवातीला संतोष चौधरीने यांना केलं, ते त्यांचे झाले नाही, मग नाथाभाऊंकडे गेले. नाथाभाऊंनी त्यांना 2 टर्म मदत केली, मोठं केलं, त्यांना प्रत्येक क्षेत्रात नाथाभाऊंनी सांभाळलं. आता नाथाभाऊची राहिले नाही, आता तिसरीकडे गेलेत ते. आता तिसरीकडे किती वेळ राहतील? पण एक वेगळा मनुष्य आहे, कोणाचे उपकार जाणणार नाही. म्हणजे यांनी खोटा गुन्हा असा टाकला होता की माझं जीवन उद्ध्वस्त करण्याच्या मागे लागले होते मागच्या वेळेस. म्हणजे माझ्या मुलांचं शिक्षण चाललं होतं, जेव्हा माझे मुलं लहान होते, यांचं शिक्षण चाललं होतं, तेव्हा त्यांनी खोटा मर्डरचा गुन्हा माझ्यावरती टाकला आणि माझ्या मुलांचं शिक्षणापासून त्यांना मी परेशान झालो. नोटिसा काय काढल्यात, मी पुण्याला जाऊन ऑफिस घेतलं आणि मुलांचे शिक्षण केले सर्वांचे. आज माझे मुलं इतका त्रास बघून सुद्धा आज सुखी आहे, मी सुखी आहे, मुलंही सुखी आहे. पण जो त्रास झालेला आहे तो कुठेतरी मनात राहून जातो. मी एक काम घेतलेलं होतं, मला वाटतं एका कंपनीकडनं सबलेट करणार होतो मी. साई पॅलेस हॉटेल आहे त्याच्या समोरचं त्या भागातलं काम, एक पण 70-80 लाखापर्यंत ते काम होतं. ते मी मुलांसाठी घेतलं होतं. मी त्यांना फोन केला की ते सबलेट करून मी माझ्या मुलांसाठी घेतोय, पण तरीसुद्धा त्यांनी इंजिनियर पाठवून ते पुढचं काम होऊ दिलं नाही आणि ते काम माझं रद्द केलं. म्हणजे मुलं जिथं माझे पोट भरतील तिथं जर मी व्यवस्था करत असतो तर तुम्ही तेही करू देत नाही. आणि तेच काम योगेश पाटलाला परत टेंडर काढून इकडचं काम मी केलेलं आहे आणि माझंच काम इकडचं त्यांनी इकडे केलं. काय तर म्हणे अनिल चौधरी कामाजवळ जाऊन बसतात. 2 वेळेस मी आलो असेल तिथं, तुम्ही पाहिलं असेल, पत्रकारांना सर्व विषय माहीत आहे. मग आमच्या हातातून ते काम घेऊन घेतलं आणि योगेश पाटलाला दिलं आणि ते काम त्यांनी केलं. म्हणजे कोणाच्या पोटाचा रोजगार, कोणाच्या मुलांचे रोजगार हिसकायला हे कमी करत नाही, सगळं यांनाच पाहिजे. मी सांगतो, या आज जो या पदावरती हा मनुष्य आहे याला फक्त प्रमोद सावकारे जबाबदार आहे आणि प्रमोद सावकारेमुळे हा पदावरती ते आज आहे.
आज त्यांना वाटायला पाहिजे होतं की तुम्ही जर का एवढं मंत्रिपद भोगताय तर त्याला सुद्धा, त्याचा सुद्धा विचार केला पाहिजे होता. पण हा मनुष्य असा आहे की हॉस्पिटलमध्ये प्रमोद सावकारेचे घरचे लोक ॲडमिट होते तेव्हा 5,000 रुपये सुद्धा याने दिलेले नाही. ही तळमळीने सांगतो कशासाठी की मी जवळून पाहिलेलं आहे. ह्या माणसाला माणुसकी नावाचा विषय याच्यामध्ये नाही. यांना कळत नाही, यांचं रक्त पाणी झालेलं आहे. म्हणजे ज्या माणसाने संतोष चौधरीनं जीवाचं रान करून इतका मोठा पैसा उभा करून सगळं उभं करून यांना निवडून दिलं, साधं मागच्या वेळेत त्यांना रावण म्हटलं होतं कुठल्या तरी याच्यामध्ये, लाज वाटली पाहिजे त्याला मोठ्या भाऊला माझ्या रावण म्हणताना. त्यावेळेस मी जरा गणगणित होतो म्हणून मी जास्त बोलू शकलो नाही. पण आणि राहिलं दुसरे, हे जो चंगू मंगू छोटे मोठे बोलणार आहेत यांना थोडं बाजूला ठेवून देऊ आपण, कारण की हे यांना मुलासारखे वागवले, मला दुःख होतं यांना उत्तर देताना. यांना बाजूला ठेवू, हाच जो टार्गेट समोर आहे मंत्री याच्याशीच आपण बोलू. राहिला मनोज बियाणी याने सांगितलं की मला वारंट आला माहीतच, वारंट तिथं आला म्हणून शोकॉज नोटीस येते. हे शोकॉज नोटीस जेव्हा येते तुम्हाला वारंट बजावला आणि तुम्ही तो घेतला नाही. आणि पुढचा विषय असा की मनोज बियाणीने आमचे जे कॅन्डिडेट होते आपला भंगाळे, ती नगराध्यक्ष आहे, तिच्या पतीला कमीत कमी 15 फोन केले आहे. ते फोनचे रेकॉर्डिंग मी पुढच्या याच्यात तुम्हाला सर्व काय काय फोन केले, त्यांनी काय म्हटलं आणि त्याच्यात काय आलेलं ते मी आता पाठवलं की काय काय त्याच्यात काढा, ते मी पुढच्या पत्रकार परिषदेला देईन. त्यांना इतकं अरे काय काय आता त्याच्यात येईल सर्व, तर ते मी पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये येईल. म्हणजे त्यांचे 8 ते 10 व्हॉट्सअप कॉल आहे आणि 10-12 म्हणजे त्याला हे करत होते, ते प्रेशर करत होते, त्याला आमिष दाखवत होते, असं सगळं त्याच्यामध्ये आहे. ते सर्व पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये हे करेल. असं चाललेलं आहे की एक भाऊ म्हणजे संजय सावकारेने लय जणांचे प्रश्न विधानसभेत मांडायचे आणि विधानसभेत ते प्रश्न मांडून त्याला घाबरवायचं आणि इकडे त्याच्याकडनं काहीतरी असं करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आमच्या घरातलं एक चौधरी आहे, त्यांनाही असा त्रास दिला गेलेला आहे, पण मी त्यांचं नाव नाही सांगू शकत, कारण की कसं असतं की ते व्यावसायिक आहे, त्यांनाही असा त्रास दिला गेलेला आहे आणि त्यांच्याकडनं म्हणजे असं घाबरून घाबरून एवढ्या भुसावळ शहरातल्या मोठ्या लोकांना घाबरवून ठेवलेलं आहे, जे प्रतिष्ठित आहे.
म्हणजे हे उद्या आम्हाला म्हणायचे, काल आम्हाला म्हणायचे की असं तसं, आणि आज मोठ्या प्रमाणात तसंच करतायत. कारण 29मध्ये मला वाटतं आरक्षण निघतंय हे त्यांना जाणीव झाली म्हणून ते भुसावळ नगरपालिकेत घुसलेले आहेत. पण भुसावळ नगरपालिकेत काही हो, बघा कोणाची सत्ता येईल हे तर जनताच ठरवेल. आणि सुप्त लाट इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, इतके बॅनर पोस्टर एवढे खर्च करतायत, पण तरी सुद्धा त्या गायत्री भंगाळेला घाबरतायत. कारण आदरणीय नाथाभाऊने सुद्धा प्रत्येक विषय सांगितला आणि नाथाभाऊ आणि संतोष भाऊ मिळून या भुसावळ शहराचा विकास करतील ते आम्हालाही विश्वास आहे. कारण त्यांनी याच्या अगोदरही कामं केलेत लोकांची, लोकनेते आहेत दोघं. तर त्यांचे नावं नक्कीच मी त्यांचे नावही तुम्हाला देईल, पण थोडा आता इलेक्शनचा पिरियड आहे, त्यांना त्रास होईल. कारण हे मंत्री म्हणून यांचं वेगळं आहे, हे मधून वेगळे आणि बाहेरून वेगळे आहे, म्हणजे मोकळा मनाचा मनुष्य नाही आहे, त्याच्यामुळे लोक घाबरतात. पण मी आता स्वतः उदार झालेलो आहे. आता मी त्यांच्यासाठी आयुष्यभर लढत राहील, त्यांच्यासाठी जिवंत राहील तोपर्यंत संजय वामन सावकारे मंत्री साहेबांशी मी लढत राहील आणि कायद्याने लढेल. आणि त्यांनी माझं काय करायचं आहे, फक्त खोटं नाही, काय करायचं ते करा, फक्त खोटं कराल तर मी अगोदरच सांगितलंय, माझ्यावरती 324 खोटी झाली तर 324 त्यांना भोगावं लागेल, माझ्यावरती 307 खोटी झाली तर 307 त्यांना भोगावं लागेल. खोटं जे होईल तुम्ही लढा, कायद्याच्या ह्याच्यानं लढा. मी तिथं चुकीचं असेल मला शिक्षा झाली चालेल, पण चुकीचं जर माझ्यासोबत झालं तर.
मध्येच आपण बोलताना बोलले होते भाऊ की काही उमेदवारांना त्यांनी घाबरवलेलं आहे, धमकी दिलेली आहे की उमेदवारी भरू नका म्हणून नगराध्यक्ष पदासाठी.
नाही नाही, मी काय बोललो की माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहे, ती रेकॉर्डिंग येते सर्व रेडी होऊन. कारण तुम्हाला नुसतं देऊन असं काहीच द्यायचं तर ते प्रॉपर बनवून त्याच्यामध्ये आम्हीच दाखवलंय की अरे बाबा ऐकणं, असं करणं, तसं करणं तेवढ्या आहे. आता काय काय आहे त्याच्यात ते येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.